नमस्कार सर्वांना. स्मार्ट सुगरणींसाठी भन्नाट टिप्स आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तुझं
नंबर एक, झोपताना कोमट दुधात हळद घालून पिल्याने खोकला कमी होतो.
काय काय ते करून घ्या, काय उद्या सांग.
नंबर दोन, पित्त झाल्यास लिंबाचे सरबत प्यावे. नंबर तीन, बीटरूटमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे त्याचे नियमित सेवन केल्याने पोट बाहेर येणार नाही. नंबर चार, कोणतेही फळ जेवण करण्यापूर्वी खा, त्यामुळे आयुष्यभर अशक्तपणा येणार नाही. नंबर पाच, मासे खाणाऱ्या लोकांचे हृदय चांगले राहते. नंबर सहा, गरम पाण्याने अंघोळ केल्यास केस कमजोर होतात. नंबर सात, कमी पाणी पिल्यामुळे ओठ काळे पडतात. नंबर आठ, केळाची पेस्ट बनवा आणि जळलेल्या जागेवर लावा, त्यामुळे आग होत नाही आणि फोड पण येणार नाही. नंबर नऊ, लाकडी कंगवा वापरल्याने केस मजबूत होतात. नंबर दहा, खजूर रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत खावी, यामुळे बद्धकोष्ठता दूर होते, तसेच मूळव्याधीची समस्यामध्ये आराम मिळतो. नंबर अकरा, आमसुले म्हणजे कोकम. अंगावर पित्त उठल्यास आमसुलाचे पाणी अंगाला लावावे. याशिवाय अर्धी वाटी आमसुलाचे पाणी आणि जिरेपूड टाकून प्यावे, पित्त कमी होते. नंबर बारा, हिरवी विलायची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होतो. नंबर तेरा, शौचाला त्रास होत असेल तर लोणी विरघळून त्यात थोडी साखर घालून प्यावे, यामुळे शौचाला त्रास होत नाही.
नंबर चौदा, गाजराच्या रसात मध आणि मीठ टाकून प्यायल्याने कमी झालेली दृष्टी परत येते. पंधरा, लिंबू, सुकामेवा, ओवा हे डायबिटीजच्या रुग्णांसाठी चांगले उपाय आहेत. नंबर सोळा, खोकला आल्यास अडुळशाच्या पानांचा रस प्यावा. सतरा, गाईचे कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर एक चमक येते. अठरा, मसूर डाळीचे जास्तीत जास्त सेवन करा, पोटाच्या आजारांपासून आराम मिळेल. नंबर एकोणावीस, कोरफड ही त्वचा, केस, खोकला असे अनेक समस्यांवर रामबाण उपाय आहे. वीस, स्ट्रॉबेरी खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि छातीतील जळजळ दूर होते. एकवीस, अजीर्ण झाल्यास ताकामध्ये मीठ आणि हिंग घालून प्यावे. नंबर बावीस, सर्दी झाल्यास गरम पाण्याचा वाफारा घ्यावा, त्यामुळे छातीतील कफ मोकळा होऊन बाहेर पडतो. नंबर तेवीस, दही खाल्ल्याने पोटाचे सर्व आजार बरे होतात. नंबर चोवीस, पचनाचा त्रास असेल तर उसाचा रस प्यावा. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.